सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की भैरवीने जगन्नाथला फोन करून सांगितलेलं आहे की तुमची लाडकी मानस कन्या सावली ही मेंदळींच्या घरात एखादी नोकरानी बनून राहत आहे. एखाद्या नोकरानीसारखं तिला किचनमध्ये ठेवलेलं आहे, तर ती तिला सुनेचा मान अजिबात मिळालेला नाहीये. आणि हे ऐकून जगन्नाथ प्रचंड दुःखी होतो आणि तो रागारागाने मेहेंदळ्यांच्या घरामध्ये अलकाला घेऊन आलेला असतो. त्याला पाहून तिलोत्तमा प्रचंड चिडलेली असते. त्याच्या मागेच ऐश्वर्यासुद्धा आलेली असते. जगन्नाथ तिला म्हणतो की तिलोत्तमाबाई, या तुमच्या सुनेला, या सावलीला तुम्ही किचनमध्ये ठेवताय, पटतं का तुम्हाला हे तुमचं वागणं? त्यावेळेस तिलोत्तमा म्हणते, ए तू तर मला अजिबात बोलू नकोस, तुझा काही एक संबंध नाही आणि एकतर ही आमची मेहेंदळे कुटुंबांची सून नाहीये, ती मुलगी आमची कुणीही लागत नाही. हे ऐकल्यावर तर जगन्नाथ तिला धमकी देतो आणि म्हणतो की ठीक आहे, चल सावली, आपण पोलिसांकडे जाऊया. आता पोलीस आणि पुढे जे काय होईल ते तुमचं तुम्ही निस्तरा तिलोत्तमा बाई, असं म्हणून जगन्नाथ तिलोत्तमाला धमकी देतो.
तर राजकुमारला
राजकुमारला प्रचंड राग येतो. राजकुमार सिक्युरिटीला बोलवतो आणि आता तो जगन्नाथला घराबाहेर हाकलून देणार का, किंवा जगन्नाथच मेहेंदळे कुटुंबांना जाग्यावर आणणार आणि सावलीला तिचा तिचा सुनेचा हक्क मिळवून देणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा सावळ्याची जणू सावली. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.